You're watching Ahmednagar City Channel.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024 दर महिन्याला 1500 रुपये मिळणार. शिवसेना आणि युवासेना तर्फे योजनेत सहभागी होणाऱ्या महिला भगिनींचे मोफत अर्ज भरले जातील. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, बँक खाते पासबुक. दिनांक 7 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5. ठिकाण श्रीनाथ मंगल कार्यालय, पंचायत समिती रोड, शेवगाव. कार्यक्रमाचे अध्यक्ष विधानसभा सदस्या माजी आमदार मोनिकाताई राजळे, पक्षनिरीक्षक अभिजित कदम साहेब, प्रमुख उपस्थिती जिल्हा प्रमुख अनिल शेठ शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, सरपंच आदर्शगाव वाघोली उमेश भालसिंग, तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, जिल्हा प्रमुख साईनाथ आघाड.
शेवगाव या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार माननीय जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, माननीय शहर प्रमुख नगर सचिन भाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली व मोनिकाताई राजळे आमदार शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघ यांच्या अध्यक्षतेखाली माझी लाडकी बहीण योजना हा कार्यक्रम शेवगावात प्रथमतः शिवसेनेकडून राबवला जात असून महिलांना जेणेकरून सगळ्या योजनेचा लाभ सुलभ व्हावा याकरता शिंदे साहेबांनी जे निर्देश दिले त्या निर्देशानुसार आम्ही एक टेबल एक कलमी कार्यक्रम माननीय आमचे जिल्हा प्रमुख युवा सेनेचे साईनाथ आधाट असतील, बाकीचे शिवसैनिक असतील, यांच्यासोबत हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात चालू असून या महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तमाम शेवगावकरांचे या माध्यमातून आभार मानतो व यापुढेही शिवसेना कुठल्याही योजना व कुठलेही कार्यक्रम घेण्यास तत्पर राहील याची ग्वाही देतो.
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे, त्या योजनेचा आज शेवगाव शहरामध्ये शुभारंभ होत आहे. यासाठी शिवसेना व युवा सेनेच्या वतीने ही योजना राबवण्यात येत आहे शेवगाव शहरामध्ये. तरी या योजनेचा जास्तीत जास्त महिलांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, Ahmednagar.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये. Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.